कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हार्बर रेल्वे मार्गावरील सीवूड स्थानकात दुपारी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 30 ते 35 वयोगटातील एका अनोळखी महिलेनं CSMT ते पनवेल लोकलमधून प्रवास करत असताना आपल्या अवघ्या 15 दिवसांच्या तान्ह्या बाळाला परित्याग करून पळ काढल्याची घटना घडली आहे. लोकलमधील दोन तरुणींना मदतीच्या बहाण्यानं बाळ सोपवून ती महिला सीवूड स्थानकावर न उतरता पळून गेली. प्रथमदर्शनी सामान अधिक असल्यामुळे खाली उतरता आलं नसावं असा अंदाज मुलींनी लावला. बऱ्याच वेळेपर्यंत वाट पाहून देखील ती महिला न आल्यामुळे त्यांनी बाळासह घरी जाऊन त्याची काळजी घेतली आणि नंतर वाशी रेल्वे पोलिसांकडे तक्रार दिली. त्या महिलेविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 93 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळ सध्या रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात आहे. दरम्यान पोलिसांनी 4 पथके तयार केली असून याशिवाय CCTV फुटेजच्या आधारे फरार महिलेचा शोध सुरू आहे.
बाळाची प्रकृती एकदम सामान्य आहे, ते बाळ व्यवस्थित आहे. त्याच पद्धतीने सदरची जी अज्ञात महिला आहे ही 30 ते 35 या वयोगटातील आहे व तिचा आम्ही शोध घेत आहोत आणि CWCच्या आदेशानुसार पुढील कारवाई त्या बाळाबाबत करण्यात येणार आहे.